हाय सर्वांना. खरं तर 2023 या वर्षाचा आज शेवटचा दिवस आहे आणि असं वाटलं की आपण 2023मध्ये काय ठरवलं होतं सुरुवातीला आणि काय केलं ते तुम्हाला सांगावं, थोडासा अनुभव माझा शेअर करावा. मी ठरवलं थोडंच होतं आणि केलं भरपूर काही. मला आज खूप आनंद वाटतोय सांगताना. मी 2023मध्ये खूप सगळ्या नवीन गोष्टी शिकले. तर त्यात सर्वात पहिले मी ठरवलं होतं की मी यूट्यूबचं अकाउंट खूप व्यवस्थित हँडल करेल. तर मी खरंच मला असं वाटतं मी खूप चांगल्या प्रकारे माझं यूट्यूब व्हिडिओ टाकत आहे. आणि सुरुवातीला खरं तर मला व्हिडिओ कशा काढायच्या ते पण माहीत नव्हतं, पण मी ठरवलं ना की ते मी करतेच. आणि मला खरंच सपोर्ट पण खूप चांगला आहे त्यासाठी. एक जॉब, घर, सगळ्या गोष्टी बाकीच्या आसपासच्या सांभाळून मी हेही काम माझं व्यवस्थित करत आहे. खरं तर यूट्यूबवर व्हिडिओ जे बनवतात त्यांना माहीत आहे यासाठी वेळ किती जातो, तो वेळ कधी द्यायचा, केव्हा द्यायचा, हे पण ठरवून ठेवलं मी. आणि मी माझ्या दुसऱ्या कोणत्याच शेड्यूलमध्ये बदल केला नाही, कारण खरं तर तुम्हाला एक थोडक्यात माझी ड्युटी रोजची कशी असते ते मी तुम्हाला सांगते. मी सकाळी उठल्यानंतर अशी छोटे मोठे कामं करते, भाजी बनवते. रोज मी सकाळी 8:30ला घराच्या बाहेर पडते, मी संध्याकाळी 5:30 वाजता घरात येते. त्यानंतर माझे तिथून पुढचे कामं सुरू होतात. 5:30ला घरात येताना माझ्याकडे थोडेसे कामं असतात बाहेरचे, जसं की भाजी आण, घरात काय आहे काय नाही ते येता येता घेऊन ये. या सगळ्या गोष्टी करत 5:30 5:45ला मी घरी पोहोचते. त्यानंतर संध्याकाळी मी माझी बाकीची सगळे कामं आवरून जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी व्हिडिओ करते आणि तीच व्हिडिओ मी फक्त 15 मिनिटामध्ये एडिट करत असते. म्हणजे 7-8 मिनिटाची व्हिडिओ जर मी बनवली तर मला 15 मिनिट वेळ हा एडिटिंगसाठी लागतो. तसा व्हिडिओसाठी मी खूप कमी वेळ देते आणि खूप जास्त त्याच्यामध्ये दाखवते. 2023मध्ये मी आणखी नवीन काय शिकले, मी इंस्टाग्राम जे होतं ते मला माहीत नव्हतं, ऐकून होते मी खूप दिवसापूर्वी. जेव्हा मी इंस्टाग्रामवर गेले तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की सगळी तरुण मुलं मुली किंवा माझ्यासारखी आवड असणाऱ्या बायका ह्या इंस्टाग्रामवर खूप जास्त प्रमाणात आहेत. शॉर्ट आजकाल कोणालाही लाँग व्हिडिओ बघण्यासाठी एवढा वेळ नसतो, पण शॉर्ट्स हे खूप जास्त बघत असतात. मग मी तिथेही गेले, तिथेही माझं इंस्टाग्राममध्ये अकाउंट ओपन केलं, छोट्या छोट्या व्हिडिओ काढल्या, त्यातल्याच काही व्हिडिओ मी यूट्यूबला शॉर्ट्स म्हणून आणत असते. मी खूप जास्त वेळ हा माझा व्हिडिओमध्ये नाही देत, कारण माझ्यावर बाकीच्याही काही जबाबदाऱ्या आहेत, त्या मी पहिल्या पूर्ण करते. आणि हा एक माझा हॉबी आहे.
तर तो मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आजकाल मला नवीनच शॉर्ट्समध्ये गाणी, कॉमेडी व्हॉईस देऊन करायची सवय लागली आणि खूप छान वाटतं स्वतःचं स्वतःला पाहिल्यावर, चेहऱ्यावर हसू उमटतं. 2023मध्ये माझी मला स्वतःलाच लागलेली एक सवय जी मला माहीत नव्हती, पण ह्या व्हिडिओच्या रूपातून मला कळली की अरे आपल्याला अशी सवय आहे. म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ बनवायची ना तेव्हा मी सारखी अशी करायची असं. तर मी जेव्हा व्हिडिओ काढायला लागले तर मी हे बंद केलं, कारण माझी चूक माझ्याच लक्षात आली की मला ही सवय आहे. मी बोलताना खूप अ अ अ करायची व्हिडिओ काढताना, तर त्यामध्येही सुधारणा केली. आता मी बिनधास्तपणे बोलू शकते आणि ह्या व्हिडिओमुळे मला कुठलाही विषय असो बोलायला सांगितलं तर मी बोलू शकते, असा एक कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आला आहे. आणि व्हिडिओ शूटिंग तर खूप छान प्रकारे करते, म्हणजे कुठल्या साईडला कॅमेरा घ्यायचा, कसं शूट करायचं, कसं आहे. थोडेसे म्हणजे 2-3 महिन्यापासून माझं व्हिडिओमध्ये थोडंसं दुर्लक्षच झालं आहे, पण मी 2024मध्ये खूप छान प्रकारे व्हिडिओ बनवणार आहे असं मी आजच ठरवलं आहे. आणि 2024मध्ये चांगल्यात चांगल्या व्हिडिओ बनवायच्या. आणि खरंच तुम्ही म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये एवढा मोठा सपोर्ट केला, म्हणजे माझे 900 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. मला खूप आनंद वाटतो आणि तुमचे खूप आभार मानते मी. मला वाटलंसुद्धा नव्हतं की माझे एवढे सबस्क्रायबर होतील. आणि तुम्हाला एक सांगते, मी माझ्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस माझी थोडीशी व्हिडिओ चांगली व्हायला लागली आहे असं मला वाटलं तेव्हा मी तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणायला लागले, कारण मी माझ्या मनाने ठरवलं होतं जे जेन्युइन येतील तेच आपले सबस्क्रायबर असतील, उगाच कशाला कोणाला म्हणायचं सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. आणि आजही मी माझ्या व्हिडिओचं स्टेटस कधीच ठेवत नाही किंवा कोणाला सबस्क्राईब करा म्हणत नाही. आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यात निगेटिव्ह बोलणारं कोणीच नाही आहे, खूप चांगला सपोर्ट करतात मला. असाच इथून पुढेही करा. तुम्हाला खूप चांगल्या व्हिडिओ 2024मध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि 2023मध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर मी खूप नवीन गोष्टी शिकले. ठरवलं कमी होतं आणि केलं जास्त. असंच तुम्हीही करा. प्रयत्न केलं तर सगळं शक्य होतं, अशक्य काहीच नसतं. मी इमोशनली खूप स्ट्रॉंग झाले. काही निर्णय हे खूप चांगले घेते मी, कारण बाहेर काय चाललंय समाजामध्ये आणि कुठे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी मला कळायला लागल्या. मी यूट्यूबला व्हिडिओ काढत असताना मला थोड्याशा निगेटिव्ह गोष्टी पण लक्षात आल्या, जे आपल्या आसपास असतात आणि जे आपल्याला ओळखतात तर असेच काही निगेटिव्ह लोक, म्हणजे मी व्हिडिओ करते म्हणजे काहीतरी वेडपटच आहे, मूर्खच आहे, काही गरज आहे का करायची, अशा कमेंट्सच देऊन जातात. पण त्या आपल्या कानापर्यंत येतात, कारण जिथे बोलतात सांगणारेही आपल्याला असतात, त्यावेळेस थोडंसं वाईट वाटतं. पण असो, मी चांगल्या गोष्टी लक्षात ठेवते आणि वाईट गोष्टी सोडून देते. ही एक माझी सवय आहे. मी स्वतःमध्ये खूप बदल केला आहे आणि इमोशनली खूप स्ट्रॉंग झाले. माझे डिसिजन मी स्वतः घेते, पण मी एक स्ट्रॉंग वुमन बनली आहे. तर 2024मध्ये मी काय काय करेल तुम्हाला लवकरच दाखवते. तर 2023ला बाय बाय करते. तर भेटूया आता आपण 2024मध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि मला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. असेच माझ्या पाठीशी उभे राहा.